नामदेव जनाबाई श्री संत जनाबाई गाथा अभंग क्रमांक दोनशे सत्तावीस. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुक, ओव्या गाऊ कौतुके तू मेरे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे, लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला. बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. सत्वाचे आंदण ठेविले पुण्य वैरिले, पाप ते उतू गेले तू ये रे बा विठ्ठला. जनी जाते गाईल किरत राहील, थोडासा लाभ होईल तू रे बा विठ्ठला. रामकृष्ण हरी.